नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक सतरा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आजऱ्यात ईव्हीएम विरोधात तिरडी मोर्चा, महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा सहभाग. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झाली चांगली झटापट. आजरा तालुक्यात पट्टेरी वाघाचा हल्ला, तीन जनावरं मृत्युमुखी, तालुक्यात पसरली घबराट. वनविभागानं भागात तपासणी आणि गस्त वाढवली. दोन दिवसात चार घोणस आणि एका फुरसे सापाला प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी दिलं जीवदान. सापांच्या वाढत्या वावरामुळे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. विनाकारण सापांना मारू नका, तर त्वरित सर्पमित्रांशी संपर्क साधा. आजरा शहरातील समस्यांची सोडवणूक सत्तावीस डिसेंबरपर्यंत करा, अन्यथा अठ्ठावीस डिसेंबरला उपोषणाला बसणार, अन्याय निवारण समितीचा इशारा. मस्साजोगचे सरपंच देशमुख हत्येचा मराठा महासंघाकडून निषेध. आजरा तहसीलदारांना दिलं निषेधाचं पत्रक. सर्व संशयित गुन्हेगारांना तत्काळ अटक करून कठोर शासन करण्याची मागणी. मुगळीतील दोनशे त्रेपन्न बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप, सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न. ढोलकरवाडीत शुक्रवारी वीस डिसेंबर रोजी वारकरी कीर्तन संमेलन, सारथी चॅरिटेबल ट्रस्ट गडहिंग्लज आणि चंदगड तालुका आणि सीमाभाग वारकरी संप्रदायाच्या वतीनं आयोजन. ग्रंथदिंडी, महाप्रसाद आणि हरिपाठ कार्यक्रमानं होणार हरिनामाचा जागर. आणि निट्टूर शाळेतील आठवडी बाजार उपक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बालगोपाळांच्या उद्योजकीय कौशल्यांचा सुंदर आविष्कार. भैरवनाथ मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकानं आकर्षक पद्धतीनं सजली.